तर नमस्कार पब्लिक, कसे आहात सगळे? तर खूप दिवसानंतर आपण सातारा या ठिकाणी असलेले जगप्रसिद्ध कास पठार बघायला चाललोय. तर आपल्यासोबत आहे आपले सहकारी मित्र राहुल आणि मी, आणि अजून पुढे गेले दोन गाड्या आपल्या सहकारी मित्र आहे. आम्ही असे सहा जण चाललोय कास पठार बघायला. सकाळी सकाळी अं, मुक्कामी होता आम्ही का येथे. तर चला भेटूया कास पठारावरती. चला एन्जॉय, चला कास पठारावरती भेटूया. मित्रांनो, या ठिकाणी कास पठाराची सुरुवात या ठिकाणी झाली आहे सातारामध्ये, आणि पाऊस चालू आहे, धुकं खूप आहे एकदम. आता पाऊस वॉटरफॉल तिकडे. हम्म इकडनं बघू शकतो तरी आपण.
यायला मजा येते साताऱ्याला.
त्यांना म्हणा.
तिथं पण एक आहे पुढं.
हो, एक मिनिट.
मारवाडी वाघ इथं.
एक ग्रुप फोटो काढूया.
संध्याकाळी चांगला व्हिडिओ व्हिडिओ बनवा चांगला निभार.
इकडे का
हा कळतं मला मी. अरे घेतली मी गाडी. घ्या ना पुढे गाड्या.
यायचे ना खास पण.
दिसतंय दिसतंय. तर मित्रांनो, आपण येऊन पोहोचलो आता वज्राई वॉटरफॉल. खरं तर अजून खूप दूर आहे, अडीच किलोमीटर या ठिकाणी खाली जाणं आहे. पण आम्ही इथनं आलोय, बघतोय वरनं व्ह्यू दिसतोय,
जग प्रसिद्ध वज्राई वॉटरफॉल पाहण्यासाठी.
जगप्रसिद्ध वज्राई.
नंतर मी बघतो किती फेमस झालाय.
नाही का नाही म्हणजे काय
त्याला म्हणते ना, त्याला त्याला फोन आला होता, तुला फुल सपोर्ट आहे, तू काही
काय रे नगरचं नाही ते करमाळ्याचं आहे, तानाजी जाधव.
हा कुठं आहे ते टायगर ग्रुप.
ताना जाधव.
टायगर ग्रुपची हवा दोन चार वर्षापूर्वी होती, आता हवा लूज झाली त्यांची.
हा, आता नाही राहिली एवढी.
चला.
निरी काटायचे नाही.
तर नमस्कार पब्लिक, आपण आले आहोत भांबवली वज्राई वॉटरफॉल या ठिकाणी. तर मागे गाडी वगैरे पार्किंग केली आणि सत्तर रुपये तिकीट देऊन आपण चाललोय भांबवली वज्राई धबधबा बघण्यासाठी. या ठिकाणी लिहिलेले पण आहे. ओके, तर चला बघूया, ट्रेक करायचा आता इथनं. अशा प्रकारचा एक दगडाचं रस्ता या ठिकाणी बनवलेला आहे. सुंदर असा ट्रेक आहे या ठिकाणी.
ब्लॉग मध्ये काय ब्लॉग काय
बंद केला ना मग आमचं काढ शॉर्ट केला चालू.
चालू आहे.
व्हिडिओ व्हिडिओ बनवतो बरं का आम्हाला असं पाठवू नको नुसते व्हिडिओ
हां
व्हिडिओ काढून द्यावा तुमचा अख्खा आयुष्यभर काढा तुमचा, आमचं काढा.
तुमचा कोणाचा
मग आता काढ बरं का, मुकत नका तू सायलेंट कर ना मग एवढ्या मागे थांब, डिस्टन्स पळायचं तुझं आमचं.
चालू आहे रे.
थांब तू जाय पुढे. थांब थांब ना,
तू युट्यूबर आहे तू, तुझा काय
चालू कर.
वन टाइम असं उपाय असतो माझा.
थोडं बोल काहीतरी तोंडाने.
पॉईंट फाय मध्ये गेलंय ना?
फाईव्ह मध्ये करा, सिक्स मध्ये करा, चालेल.
बघ बघ.
हां चालेल,
पाठवून काढ इकडे.
वन मध्येच ठेवा ना.
एक साथ चलेगे, एक साथ चल.
थांब हा, थांब.
एका एकाने क्रॉस करून जा, छान दिसेल.
चला चला.
बस आहे भाई बाबा मला.
मित्रांनो, धबधब्याकडे येत असतानाच अशा प्रकारचं या ठिकाणी केटी म्हणूया काय आपण उंचवटा असा बनवला आहे. या ठिकाणी धबधब्याचा व्ह्यू आपण बघू शकतो. तर चला बघूया, रिक्सी थोडा बघूया.
हो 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 या ठिकाणी आपण धबधब्याचा व्ह्यू आपण बघू शकतो.
इकडून दाखव, इकडून दाखव.
ज्यांना पुढे जाणं शक्य नाही ते या ठिकाणी धबधब्याचा लुक बघू शकता.
ए, या पुढं आले तुम्ही. ए, थांबा, थांबा, थांबा. दोन मिनिटं, दोन मिनिटं.
या ठिकाणी धबधब्याचा जे निसर्ग या ठिकाणी बघू शकता तुम्ही.
पडलेलं आहे पण ते.
टाक पुढं.
घेतलं ना मी.
कसा आला पाय बरं.
हा, भारी आलंय. केवढं क्लिअर दिसत राहिलं, भारी होतं इथपर्यंत. वरतीच होते इथपर्यंत बी. खाली कायच केलं असतं, वल्ले तर नाही होणार आता. आंघोळ करीत असतं मग मजा येते.
बरं ते खाते तर जाते.